जनसेवक तुषार सोळुंके यांच्या वाढदिवसानिमित्त होम मिनिस्टर कार्यक्रम. जनसेवक तुषारभाऊ सोळुंके यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळ मीडिया पार्टनर भूषण कापडणे प्रस्तुत Nashik होम मिनिस्टर नाच गाणी धमाल मनोरंजन तसेच खेळ पैठणीचा स्नेहभोजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सावतानगर नवीन Nashik बजरंग चौक या ठिकाणी हा कार्यक्रम बुधवारी पार पडला. सौ सीमा तुषार साळुंके यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष प्रयत्न केले. रोजच्या धावपळीच्या आयुष्यातून महिलांना स्वतःसाठी वेळ मिळावा आणि यासाठी Nashik होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्यात आला. महिलांनी या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला. यानंतर उत्तेजनार्थ महिलांना आकर्षक पैठणी साड्या प्रशस्तीपत्राने गौरवण्यात आले. दरम्यान उपस्थित सर्वांनीच तुषार सोळुंके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
तुषार सीताराम सोळुंके माझ्या 39व्या वाढदिवसानिमित्त प्रभागातील विविध क्षेत्रातील लोकांनी मला ज्या शुभेच्छा दिल्यात, ज्येष्ठ लोक असो, महिला मंडळ असो, आणि आम्ही जो महिलांसाठी एक विरंगुळा खेळ होम मिनिस्टरचा जो ठेवलेला आहे त्यात उत्तुंग प्रतिसाद मिळालेला आहे. आणि असा शुभ आशीर्वाद भविष्यात आमच्या सोळुंके दाम्पत्याला या जनतेचा कौल आणि आशीर्वाद मिळेल याची आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
वृत्तसंकलन विभाग, Nashik लोकशाही न्यूज, Nashik.